लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीमध्ये अज्ञात आरोपींनी घरातून दुकानातून मोबाईल व चोरी केल्याची घटना घडल्या होत्या. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाला त्यांना सखोल मार्गदर्शन व सूचना आल्या होत्या. सदर पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात बारकाईने तपास सुरू असताना बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपींचा शोध घेण्यात येत होते. वरिष्ठांचे मार्गदर्शनात सदरच्या पथकांनी केलेल्या परिश्रमामुळे पथकाला मोबाईल चोरीच्या गुन्हेगाराची माहिती मिळाली. नमूद चोरीतील गुन्हेगार त्याने चोरलेली मोबाईल विकण्यासाठी बाभळगाव चौक परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. सदरचे पथक तात्काळ नमूद परिसरात सापळा लावून संशयित आरोपीला ताब्यात घेतले. सदर पथकांनी अतिशय कुशलतेने सापळा लावून मोबाईल चोरी गुन्ह्यातील संशयित आरोपीला दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव एक महादेव दिलीप सन्मुखराव, वय बावीस वर्ष, राहणार राजीवनगर, बाभळगाव रोड, लातूर असे असल्याचे सांगितले. त्याच्या हातामध्ये असलेल्या पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून चोरलेले एकूण सोळा मोबाईल मिळून आले. त्याने सदरचे मोबाईल विविध ठिकाणाहून चोरी केल्याचे मोबाईल कबूल केले असून मिळालेल्या मोबाईलची पाहणी केली असता पोलीस ठाणे गांधी चौक येथील दोन व शिवाजीनगर येथे एक गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यावरून नमूद आरोपीस त्याने चोरलेल्या सोळा मोबाईल एकूण शून्य दोन लाख ऐंशी हजार चारशे नव्याण्णव रुपयाचा मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता पोलीस ठाणे गांधी चौक यांचे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार तुळशीराम बरुरे, योगेश गायकवाड, सूर्यकांत कलमे, राजेश कंचे, गणेश साठे, चालक पोलीस अंमलदार प्रदीप चोपणे, चंद्रकांत केंद्रे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.